नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? मी आज पुन्हा ब्लॉग घेते, त्याचं कारण असं आहे की जास्तीत जास्त माझे मिस्टर सारखे सगळ्यांना सांगत असतात लाईव्ह घेतो तेव्हा की ही चिकनला हवरी आहे, चिकनला हवरी आहे. तर असं काही नाही आहे, मी चिकनला एवढी हवरी नाही आहे, काय नाही आहे. हां, एक बोलू शकते की चिकन फेवरेट माझं आहे. चिकन मला खूप आवडतं. खोटं कशाला बोलू, चिकन माझं एवढं फेवरेट आहे ना तर तुम्हाला सांगू नाही शकत. पण इकडे बघा ह्या माणसाचं काय आहे. मी हवरी असते, मी हवरी असते तर मी असते ना किचन मध्ये बनवत चिकन.
खोटं बोलावं रिटून बोलावा.
नाही नाही नाही, चिकन असलं ना की काय असतं, नाही नाही मी करतो, तुला नाही एवढं व्यवस्थित जमत, माझ्यासारखं चिकन कोण बनवूच शकत नाही, असं असतं माझ्या मिस्टरांचं.
अरे वा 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 वा.
मन बघा कसं चाललंय ह्यांची सगळी तयारी. काय काय झालं हो तयारी तुमची?
हे काय, ही कोथमीर चिल्ली चिरून ठेवली, ही मसाला, इथं ओला मसाला, तेल टाकलंय, बटर आणलंय, चिकन आणलंय, तेजपत्ता आहे.
कसं आहे बघितलं का? आणि चिकन कोणाचं फेवरेट आहे? माझं. हा, ह्यांना चिकन आवडत नाही हो, अजिबात आवडत नाही, है ना, अजिबात आवडत नाही. बरं, एका मिनिटाचे व्हिडिओ करायचे का नाही आज?
आला मागापासून मी ओरडून दमलो, तवा नाही केला.
हा, मग तेव्हा मी काम करत होते, आता तुम्ही काय करताय?
मग जा आता, मर आता.
आता कधी चिकन शिजतंय आणि कधी आम्ही बाप बेटे खातोय असं झालंय ना.
कस आम्हाला असंच लागत.
चिकन असलं की हावरा आहे चिकनला एक नंबर, पण दाखवणार नाही, असं दाखवणार की हा मला नाही आवडत, तिला लय आवडतं. तसं काही नाहीये, चिकन सगळ्यांचंच फेवरेट आहे. आणि चिकन असलं की ह्यांचंच काम असतं जास्त करून चिकन बनवायचं वगैरे. हे फक्त मी साफ वगैरे करून देते चिकन, मसाला वगैरे मॅग्नेट वगैरे करून देते, बाकी सगळं हेच नेहमी करतात चिकन असलं की, कारण की त्यांना त्यांच्या हाताचं चिकन खूप आवडतं. मी केलं की काही ना काही मीठच कमी आहे, तिखटच कमी आहे, हेच आहे तेच आहे, त्याच्यापेक्षा बाबा तुम्हीच बनवा मग चिकन.
येतं का तुला बनवायला तवा?
बघा चिकन कसं बनवताय ते बघा, भाजीत कसा मसाला टाकलाय.
काय म्हणलं कळलं नाही आम्हाला.
मसाल्यापुरतं चटणी मीठ टाका, मॅग्नेट मध्ये टाकलंय मी.
होय, काय आठवलं नव्हतं, टाकणार होतो डबल.
नव्हतं का आठवण? हो का? कुक आहे माझा नवरा बिचारा, एक नंबर जेवण बनवतो. कुणाला जर हाताची चव बघायची असेल तर मग काय.
हा, डबल पैसे घेऊन या.
<laughs> नाही, खरं आहे हे. जेवण छान बनवतात. मग व्हेज असू किंवा नॉनव्हेज असू, जेवण खूप छान बनवतात. कधीतरी आवडीनं करतात, भाजी वगैरे काहीतरी करतात. असं नाही की नेहमीच नाही. हा, तुम्ही म्हणाला किचनमध्ये आहे म्हटल्यावर काय नेहमीच नवऱ्याला जेवण करायला होते, तर असं काही नाहीये. आवडीचं काय असेल ना की आवर्जून असतं त्यांचं, बायको मी बनवतो असं. काय हो सांगा, का नेहमी तुम्हीच बनवता?
बघताय ना आता तुम्ही.
<laughs> अवघड आहे बाबा.
कामात नुसतं राबवून घेते.
हो का? म्हणजे काय डेली तुम्हीच करता का जेवण?
मग काम करून यायचं, जेवण करायचं.
लय बेकार हो. मला लोक खरंच असे समजतील की जेवण करत नाही. असं काय पण बोलू नका.
हाय ते हाय, दिसतंय ना बाबा, बघा तुमच्या डोळ्यांनी.
ते आता पुरतं मी सांगितलं, आवडीचं असलं की करतात.
नाही नाही.
खडूस कुठले. उद्यापासून मग तुम्हालाच करायला हवीन, मी करणार नाही. तसंही तुम्ही सगळ्या पब्लिक समोर बोलताय. तसंही म्हणेन, तुम्ही सांगितलंच ना अख्ख्या पब्लिकला करून धरून नाही, मग करणारच नाही.
हो ना.
हा.
आधी करा, मग बोला.
तुम्ही बटर टाकलं का? एवढं सगळं करताय.
ते जरा तेल भाजायचं होतं.
हो का? मसाला बिसाला भाजल्यावर.
बटर जळलं तर.
हा ग बया.
असं बटर जाळवायचं नसतं.
हम्म.
बटर जास्त भाजायचं नसतं, ते चांगलं नसतं भाजलेलं.
मेल्ट झालं का?
नरम झालं, नरम झालं.
हा, कढईच्या बाजूला ठेवलं. चमच्यानी घ्या, चमच्यानी. बस, तेल टाकलंय ना आधी.
मस्त भाजी सेपरेट करायची ना.
हा, पहिलं कालवण घाला तुम्ही, मग भाजी मी करेन. मॅग्नेट झालंय ना चांगलं? चिकन. ओ पकडे ना, पकडा.
आज करतो का मी?
<laughs> कधीतरी करताय ना म्हणूनच सांगते. आज करत असतात तर काय, रोजच करत असतात तर नाहीच तर सांगायला लागलं मला. कसं आहे माझा नवरा बघा, किती काम करतो बाबा, मला किती मदत करतो. तुमचे मिस्टर करतात का सगळ्यांची मदत? कमेंट करून सांगा मला नक्की.
खिडकी, खिडकी.
खिडकी लावा, खिडकी लावा, वारं येते खिडकीतून.
कसं असतंय.
चिकन खायला बोलवा तरी, एवढे लोक बघतायत तुम्हाला, तुमच्या स्पेशल हाताचं चिकन.
पुरणार नाही मला.
<laughs> म्हणले ना आवरे आवरेवाणी करतात आणि पुरणार नाही. बघितलं का मंडळी, तुम्हा लोकांना पण म्हणते बोलवायचं नाही.
अरे मला नाही, तुला.
हा.
हो.
एकदा बघा कसं दिसतंय चिकन. तोंडाला पाणी सुटलं माझ्या.
तुला काय?
अजून काय आहे का हो टाकायला? झाकणी टाका ना, वापलं बल चांगलं. कोथमीर आताच वापलू द्या ना आधी, थोडी राहू द्या बाहेर.
अर्धी आता, अर्धी नंतर.
टाका, झाकण टाका.
झाकण मोठं.
आहे ना.
ले ले.
चला, आता चिकन वापलतंय. या जेवायला मंडळी, झालंय आमचं जेवण आज तयार. मिस्टरांच्या हाताचं स्पेशल चिकन आणि माझ्या हातचं भात आणि भाकरी. आणि मिस्टरांनी केलंय चिकन आज, तर या सगळ्यांनी चिकन खायला.
बाजरी आम्ही आज बनवली.
आणि तक्षूची फेवरेट बाजरीची भाकरी.
बाजरीची भाकरी.
बरं चला.
बरं, आता बसाल का जेवायला?
चला बाय, या जेवायला सगळ्यांनी. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा.
Like, follow,
share. बरं चला, जेवायला बसा या.
या की, एक एक घास तरी खा.
एक एक घास खाऊ.
तुम्ही पण खायला बसा, कांदा व्हिडिओ काढेल बाई.
भारी झालं चिकन हा.
भारी झालं चिकन.
हा, त्यांना सांगायचं होतं ना, त्यांनी चिकन केलं ना, म्हणून त्यांना खाऊन सांगायचं.
तू का बाळा? कस?
पण भाजी मी केली.
बैगन.
यम्मी यम्मी ना. चला तर आता
जेवायचं.
Bye bye.
जेवण झाल्यावर मिळायचं. Bye bye.